येवदा येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ऋषीवाडी येथे भव्य दिव्य 25 फूट शिवलिंग ध्यानकक्षाचे उद्घाटन राजयोगिनी सीतादिदी Amravati यांच्या मुख्य संचालिका यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटक आमदार बळवंत वानखडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील असंख्य प्रजापिता ब्रह्मकुमारी संघटक व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्यदिव्य 25 फूट शिवलिंग कक्षाचे नाव दिव्य अनुभूती स्थळ तपस्याभूमी असे ठेवण्यात आले आहे, जेथे राजयोग, ध्यान, ईश्वराची अनुभूती, शांतीची अनुभूती, ज्ञानाची अनुभूती करू शकतो. आपल्या जीवनाशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे आपण मिळवू शकतो. या उद्देशाने येवदा येथे ध्यानकक्ष उभारण्यात आले आहे. येवदा नगरीतून दिंडीच्या गजरामध्ये शिवलिंगाची गावामधून शोभायात्रा काढून परिसरातील शिवभक्तांकरिता महाप्रसादामध्ये साबुदाणा उसळ आणि मिठाईंचे आयोजन केले आहे. रात्री बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत एक शाम शिवपिता के नाम या संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या भव्य कार्यक्रमांमध्ये परिसरातील सर्व जनतेने उपस्थित राहून महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्याकरिता उपस्थित राहण्याचे आवाहन अमोल डोले व संपूर्ण ब्रह्मकुमारीज येवदा परिवार यांनी केलं आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.